नमस्कार, मी आनंद गावडे. मी तुम्हाला आज सांगणार आहे रुद्राक्ष कसं मागवायचं घरी ते पण फ्रीमध्ये, कारण की आठ तारखेला मार्चमध्ये महाशिवरात्री आहे, त्यामुळे तुम्हाला सगळ्यांना ऑनलाईनमध्ये तुम्हाला रुद्राक्ष भेटणार आहे. ते कसे मागवायचे सांगणार आहे. मी माझ्या बाजूला बघा, असं छोटीशी तुम्ही सांग छोटीशी एक त्या स्क्रीनमध्ये बघा, मी टाकले दीक्षा रुद्राक्ष म्हणून. हे तुम्हाला कसं कसं करायचं ते पण सांगणार आहे मित्र. पहिल्यावर क्लिक करा. क्लिक क्लिक केल्यानंतर बघा खाली खाली येऊन register register receive for free करायचा आहे. तुमचा पूर्ण फॉर्म भरून त्यामध्ये जायचा आहे. आणि तुमचा मोबाईल नंबर, नाव, ईमेल I D सगळं टाकायचं त्यामध्ये आणि व्हॉट्सअप नंबर द्यायचा आहे त्यामध्ये आणि कन्फर्म गेट, मग ओ टी पी आणि ओ टी पी टाकून ओ टी पी टाकून तुम्ही घ्यायचा आहे त्यामध्ये आणि त्यामुळे तुम्हाला ऑनलाईन तुम्हाला येऊन जाईल. ते ऑनलाईन येण्यासाठी तुम्हाला कमसे कम एक महिना तर जाईल. त्यामुळे तुम्हाला दोन भेटतील रुद्राक्ष आणि दोन धागे भेटतील आणि थोडं डोक्याला लावायची विभूती भेटेल तुम्हाला, टिक्का लावायचा आणि एक फोटो भेटेल शंकराचा तुम्हाला. हे तुम्हाला सगळं पोस्टाने येणार आहे घरी. काय तुम्हाला माझा व्हिडिओ आवडत असेल लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. व्हिडिओ भरपूर दिवसांनी येतो, एक महिन्याला व्हिडिओ टाकलेला नाही मी. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. जय शिवराय.